हॅलो, मी अपूर्वा, हंग्री माइंड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. ती खास एक अशी भाजी बनवणार आहोत. आपल्याला रोज उठून प्रश्न पडतो की डब्याला काय द्यावे. अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही डब्याला बनवून द्या, तुमचा डब्बा मात्र येताना रिकामा होऊनच येईल. चला तर पाहूया यासाठी लागणारे साहित्य. एक वाटी आपण उकडलेले छोले घेतलेले आहे, एक कांदा, एक टोमॅटो, चिरलेली कोथिंबीर आणि लसणाच्या चार पाच पाकळ्या. त्यानंतर आपण कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Hungry Mind Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशा प्रकारे आपण इथे हा आपला कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण लसूणही बारीक आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आणि हा टोमॅ टोमॅटो आपण कापून न घेता आपण याची प्युरी भाजीमध्ये टाकणार आहोत. सर्वप्रथम मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई तापल्यावर आपण त्यात तेल टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्यात मोहरी, जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आपण त्यात लसूण टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यात कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे आणि कांदा आपला लवकर शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, तर आपला कांदा लवकर शिजेल. तुम्ही पाहू शकता आपला कांदा शिजलेला आहे. त्यानंतर आपण ही टोमॅटोची प्युरी त्यात टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्यात हळद, लाल तिखट पावडर, गरम मसाला, त्यानंतर धने जिऱ्याची पावडर आपण टाकून घेतली आहे. हे मसाले छान आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत. तुम्ही पाहू शकता आपला मसाला किती छान परतला गेला आहे, त्याला तेलही सुटलं आहे.
त्यानंतर आपण त्यात छोले टाकून घेणार आहोत. ते छोले छान या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे आपण उकडून घेतलेले होते, त्यामुळे याला जास्त शिजवण्याची काही गरज नाही आहे. त्यानंतर आपण त्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. याला फक्त एक ते दोन मिनटं आपण वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली छोलेची भाजी किती छान झालेली आहे. त्यानंतर आपण गार्निशिंगसाठी वरनं कोथिंबीर टाकणार आहोत.
मसाला तयार आहे.